नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य टी सी एस पॅटर्ननुसार सातशे पेजेसचं अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायचं आहे. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जास्त साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील मुंबई उपनगर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साक्षर असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस असलेलं अंबोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस असलेलं अंबोली हे ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? तर अंबोली हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पन या दिवशी द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, महाराष्ट्राचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील रायगड या जिल्ह्याला मिठागारांचा जिल्हा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रायगड हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा, मकरंदगड हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मकरंदगड हे महाराष्ट्र राज्यामधले एक महत्त्वाचे शिखर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील मकरंदगड हे महाराष्ट्रामधले महत्त्वाचे शिखर सातारा या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, कृष्णा या नदीची खालीलपैकी कोणती एक उपनदी आहे? कृष्णा या नदीची एक उपनदी खालीलपैकी कोणती एक उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील भीमा ही कृष्णा या नदीची प्रमुख एक उपनदी आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, श्री गणपती हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? श्री गणपती हे अष्टविनायक गणपतीचे गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील रांजणगाव पुणे या ठिकाणी श्री गणपती हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, नॅशनल हायवे क्रमांक पन्नास खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा महामार्ग आहे? नॅशनल हायवे क्रमांक पन्नास खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील नॅशनल हायवे क्रमांक पन्नास हा पुणे ते नाशिक या दोन शहरादरम्यान नॅशनल हायवे पन्नास हा लागतो. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहर नगर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहर नगर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नगर हे संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र हे भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौदा पाहूयात, महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? महाराष्ट्र राज्याला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील महाराष्ट्राला लागून सहा राज्यांच्या सीमा आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे?
तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक चार राहील तानसा हे धरण ठाणे जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सोळा, गणपतीपुळे हे समुद्र किनाऱ्यावरचं निसर्गरम्य स्थान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? गणपतीपुळे हे स्थान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गणपतीपुळे हे स्थान रत्नागिरी या जिल्ह्यामधलं ते स्थान आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, धुळे हे शहर पांझरा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात, विल्सन हा बंधारा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? विल्सन हा बंधारा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील विल्सन हा बंधारा प्रवरा या नदीवरचा तो बंधारा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस व कृष्णा आणि कोयना यांचा प्रीती संगम सातारा जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? कृष्णा आणि कोयना यांचा संगम प्रीती संगम सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी होतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कराड या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, काटेपूर्णा व नळगंगा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? काटेपूर्णा व नळगंगा या जे नद्या आहेत कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या पूर्णा नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व शहरे ऑप्शन क्रमांक तीन कृष्णा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? तर कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे ऑप्शन क्रमांक दोन दमनगंगा नदी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. तर मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक सलमान रश्दी या पुस्तकाचे ते लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर आसियान या संघटनेचं मुख्यालय जकार्ता या शहरामध्ये इंडोनेशिया या देशामध्ये असून ते जकार्ता या शहरामध्ये आसियान या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, पंचायत राज पद्धत स्वीकारणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक राजस्थान राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणी केलं होतं? थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केले होते? तर थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचं लेखन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सतराशे चौसष्ट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. बेगम हजरत महल यांनी सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणचं नेतृत्व हे केलं होतं? बेगम हजरत महल यांनी सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये नेतृत्व कोणत्या ठिकाणचं नेतृत्व त्यांनी केले होते? तर बेगम हजरत महल यांनी लखनौ येथील नेतृत्व त्यांनी केले होते. प्रश्न क्रमांक चोवीस, राणीगंज दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर राणीगंज ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. कृष्णा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा या नदीचा उगम कोणत्या एका ठिकाणी होतो? तर महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. कोलार ही सोन्याची खाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कोलार ही सोन्याची खाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कोलार. तर कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कर्नाटक राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल.